ओम नमो नारायणाय. आजपासून आपण श्री साईबाबांच्या कथा ऐकणार आहोत. आज आपण बाबा शिर्डीत कसे आले ते पहिल्यांदा ऐकूया. श्रीपादांच्या चरित्रात आपण पाहिले, हनुमंताला श्रीपादांनी समर्थ सद्गुरू रूपात शिर्डीत अवतार घ्यायला सांगितला. त्यासाठी आपली शक्ती हनुमंतामध्ये विलीन केली. हनुमंत मुळातच दास्यभक्तीचे आचार्य. त्यामुळे जरी श्रीपादांनी हनुमंतांना आपली सायुज्य मुक्ती दिली तरी ह्या नवीन अवतारातही ते स्वतःला दासच मानत होते. म्हणून अल्ला मालिक असे सारखे म्हणायचे. म्हणजे ते स्वतःला परमेश्वर न समजता त्याचा दास समजायचे, जरी ते स्वतः दत्तप्रभूच होते तरीही. बाबा सुरुवातीला सोळा वर्षे वयाच्या मुलाच्या रूपात शिर्डीत निंबवृक्षाखाली प्रथम प्रगटले. त्यामुळे त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचे आईवडील कोण होते याची निश्चित माहिती फारशी उपलब्ध नाही. रात्रंदिवस उघड्यावर पूर्ण वैराग्य धारण करून ते खरं तर तप करीत होते. ते बघून गावातल्या लोकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली. बायजाबाई नावाची गावच्या सरपंचाची बायको त्या मुलाकडे विशेष ओढली गेली. आईच्या नात्याने तिने त्या योग्याला अन्न पाणी घ्यायला लावले. पण ह्या योग्याची अधिक माहिती लोकांना हवी होती. गावात खंडोबाचा उत्सव होता. तेव्हा दोन चार लोकांच्या अंगात खंडोबा आला. त्या संचाराला लोकांनी ह्या योग्याबद्दल प्रश्न केला. तेव्हा देवाने निंबाच्या झाडाखाली खणायला सांगितले. लोकांनी खणायला सुरुवात केली तर वरचा दगड काढल्यावर आत एक भुयार दिसले. भुयारातून आत जाऊन पाहिले तर तिथे चार समया लावलेल्या, पाट, माळ, गोमुखी असे साहित्य दिसले. अंगात आलेल्या देवाने सांगितले, या ठिकाणी या योग्याने बारा वर्ष तप केले आहे. पण बाबा हसून म्हणाले, हे माझ्या गुरूंचे समाधीस्थान आहे. बाबांच्या आज्ञेवरून ते भुयार बंद केले. बारा वर्षे मौन धारण करून बाबांनी तिथे तपश्चर्या केली होती. पुढे साठेसाहेबांनी ती जागा विकत घेऊन त्या निंबाभोवती चौसोपी वाडा बांधला. यात्रेकरूंचा हा मूळ आखाडा. बाबा म्हणायचे, गुरुवार आणि शुक्रवार निंबवृक्षाखाली सारवून क्षणभर थांबून जर थोडासा ऊत जाळला तर श्रीहरी त्याला अखंड सौख्य देईल. त्यानंतर बाबा शिर्डीतून पुन्हा अदृश्य झाले. कुठे गेले, केव्हा येणार, येणार की नाही कोणालाच माहीत नाही.
औरंगाबाद जिल्ह्यात धूप खेडेगावात एक भाग्यशाली मुसलमान होता. चांद पाटील त्याचे नाव. एकदा सफर करताना त्याची घोडी हरवली. दोन महिने शोधली पण सापडली नाही. निराश झाला. असाच एकदा धूपगावपासून घोड्याला शोधत तो सुमारे साडेचार कोस दूर आला. तिथे एक आंब्याचे झाड होते. त्या झाडाखाली त्याला एक फकीर दिसला. डोक्याला फडकं, अंगात कफनी, काखेत सटका, हातात चिलीम. त्या फकीराने पाटलाला हाक मारली. चिलीम पिऊन जा म्हणाला. पाटील जवळ आल्यावर पाटलाच्या हातात खोगीर बघून विचारले, काय पाटील, घोडी हरवली आहे ना? तिच्या नावाने हाक मार म्हणजे सापडेल. चांद पाटलाने हाक मारली तर पलीकडे पाण्यावर घोडी दिसली. पाटील चकित झाला. त्याला समजले हा कोणीतरी अवली आहे. घोडीला घेऊन आला. त्याचवेळी चिलीम पेटवण्यासाठी बाबांनी मातीत चिमटा खुपसला तर अग्नी निर्माण झाला. पुढे छापी भिजवायला पाणी पाहिजे म्हणून सटका जमिनीत आपटला तर पाणी वर आले. छापी भिजवून पेली, चिलीमीभोवती गुंडाळली, चिलीम स्वतः पिली, पाटलाला दिली. पाटलाची मती गुंग झाली. त्याने आग्रहाने बाबांना घरी नेले. चांद पाटील हा धूपगावचा ग्रामाधिकारी होता. त्याच्या भाच्याचं लग्न होतं. शिर्डीला सोयरीक जुळली होती. त्या वराडाबरोबरच बाबा पुन्हा शिर्डीत आले. लग्न झालं, वराड परत गेलं, पण बाबा मात्र शिर्डीत राहिले. खंडोबाच्या देवळाच्या पटांगणात वराड उतरलं होतं. तेव्हा खंडोबाचा पुजारी म्हाळसापती या बालफकीराला सामोर आला आणि म्हाळसापतीच्या मुखातून एकदम शब्द बाहेर पडले, आओ साई, साई या. तेव्हापासून त्या फकीराचे नाव साई, साईबाबा असे पडले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.